हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. 2 मिनिटाचाच असेल, पण खूप छान होता. मला वाटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर आज आमच्या दारात आले होते नंदी बैल. तर त्यांनी ना मला बघताच थोडी माझी माहिती सांगितली, तर मला खूप चांगलं वाटलं. कितपत खरं आहे कितपत खोटं हे मला नाही माहिती, पण नंदी बैलचा मी अनुभव पहिले पण घेतलेला. तर त्यांनी मला बघताच सांगितलं की तुम्हाला ताई 2 मुलं आहेत, मुलगी नाही आहे, मोठा मुलगा 12वीला वगैरे शिकतो, मिस्टर तुमचे ड्रायव्हर्स आहेत. हे सगळं त्यांनी मला सांगितलं. तर मला खूप म्हणजे आश्चर्य वाटलं की यांना कसं कळतं. तर तुमच्याकडे कधी असे नंदीबैल आले असतील किंवा तुम्हालाही यांचा अनुभव आला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, तुम्हाला खरं वाटतं की खोटं. पण मी एवढं ऐकलं आहे की नंदीबैल जे सांगतात ते खरं असतं, ते त्यांना कसं कळतं ते मला माहिती नाही, पण खूप छान अनुभव आला मला. ॲक्च्युली माझ्या विषयातनं ते सांगतच होते, पण सांगता सांगता भरपूर महिला अशा जॉईन झाल्या. कोणी हरभऱ्याची डाळ, कोणी गहू, कोणी तांदूळ, कोणी चपाती असं घेऊन येत होते आणि त्यांना देत होते. तर ते ज्या महिलांशी बोलायचे ना, मग दुसरे आले की त्यांच्याशी पटकन ते बोलायला लागायचे. तर ज्यांना ते सांगत होते ते चुप्प राहायचे. तर त्याच्यामुळे मला पूर्ण काही त्यांनी सांगितलं नाही, पण जे जे त्यांनी सांगितलं ते खरं आहे का, त्याच्यातलं एकही पर्सेंट खोटं नव्हतं. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take.